मला वाटतं या दोघांकडून तसे कार्यकर्ते जपणं होत नाही, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी हा खडतर असेल. गृहकलह हे पक्षासाठी घातक आहे, पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं हे दोघं एकच आहेत. घरामधील दोघं एकच असल्यामुळे सत्ता राखण्यासाठी दोघं आपापली वेगवेगळी भूमिका मांडत असतील.
भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या कुटुंबामध्ये चिंचवड विधानसभेच्या जागेवरून सध्या रस्सीखेच सुरू आहे. विद्यमान आमदार Ashwini Jagtap आणि भाजपचे शहराध्यक्ष Shankar Jagtap या दोघांनी सुद्धा चिंचवड विधानसभेवरती दावा ठोकलेला आहे आणि याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे माजी सरचिटणीस Amol Thorat आहेत. दोघांनी ज्या पद्धतीने दावा ठोकलेला आहे, तुमचं काय मत आहे? या दोघांपैकी नेमकी कुणाला आता उमेदवारी द्यावी पक्षाने असं वाटतंय तुम्हाला?
माझं मत आहे, खऱ्या अर्थाने भाऊ गेल्यानंतर वहिनींना संधी मिळाली आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये मागच्या शंकरभाऊ जगताप यांना शहराध्यक्षपदाची धुरा मिळाली. माझ्या मते दोघांचा जो गृहकलह दिसत आहे, दोघांमध्ये रस्सीखेच दिसते, यामध्ये खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांचं नुकसान होतं आहे आणि येणाऱ्या या विधानसभा तोंडावर असताना कार्यकर्त्याचं खच्चीकरण होतं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे भाजपमध्ये दिसलेलं हे नेत्यांचं गृहकलह हे पक्षासाठी घातक आहे, पण खऱ्या अर्थाने मला असं वाटतं हे दोघं एकच आहेत आणि घरामधील दोघं एकच असल्यामुळे सत्ता राखण्यासाठी दोघं आपापली वेगवेगळी भूमिका मांडत असतील.
म्हणजे हे दीर आणि भाऊजे हे एक आहेत आणि हे एक राहून एक आहेत आणि एक राहून ते दबावतंत्र करतायत.
हो, कुटुंब एकच आहे ते. पक्षावर ते दबाव तंत्र आणत असतील, पण माझ्या मते वहिनी आणि शंकर शेठ दोघं एकच आहेत. जरी आपापल्या भूमिका ते वेगळ्या मांडत असतील, पण आतून ते दोघं एकच आहेत असं मला खात्रीशीर वाटतं.
मग आता तुम्ही पुढची काय भूमिका घेणार आहे? पक्षाने तर दोघांपैकी एकाला उमेदवारी द्यायचा विचार केलेला दिसतोय.
नाही, आमची भूमिका आहे, पक्षाकडं अनेक पर्याय आहे. येणाऱ्या काळामध्ये मागच्या पोटनिवडणुकीमध्ये कार्यकर्ते, संघटना, सगळ्या वरील सर्व नेत्यांमुळे आपण एक विजय मिळवू शकलो. पण येणाऱ्या काळामध्ये पक्षाला जरी विधानसभा राखायची असेल, कारण आत्ता आपण लोकसभेचे आपण निकाल पाहिलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये जर असं जर ध्रुवीकरण जर दिसलं तर नक्कीच पक्षासाठी धोक्याची घंटा असू शकते. त्यासाठी आत्तापासूनच पक्षाने चांगल्या उपाययोजना केल्या पाहिजेत आणि वरिष्ठांनी याच्यामध्ये दखल घेऊन सगळ्यांना एकीने असं चांगलं काम उभं केलं पाहिजे, तर चिंचवड विधानसभा आपण चांगल्या प्रकारे राखू शकतो.
म्हणजे या दोघांनाही उमेदवारी देऊ नये असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, दोघांमध्ये गृहकलह आहे, दोघं जरी भांडत असले तर मला असं वाटतं की दोघं एकच आहेत आणि पक्षाकडे अनेक पर्याय आहेत भविष्यामध्ये.
नाही, आता तर असं आहे की अमोलजी, तुम्ही दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे इतके निकटवर्तीय होता, मग अचानक जगताप कुटुंबियांबद्दलचं तुमचं इतकं मत का बदललेलं आहे?
नाही, माझं मत बदललं नाही. पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा मी वहिनींचा निवडणूक प्रमुख होतो, पण मत बदलायचं कारण असं निवडून आल्यानंतर बऱ्यापैकी मला वाटतं त्यांनी कार्यकर्त्यांना जे भाऊ ज्या प्रकारे कार्यकर्त्यांना एक प्रकारे जपायचे किंवा कार्यकर्त्याचं काय चालले काय नाही, मला वाटतं या दोघांकडून तसे कार्यकर्ते जपणं होत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी हा खडतर असेल.
तर जगताप कुटुंबातील दीर आणि भाऊजय हे दोघं एकच आहेत असा दावा अमोल थोरात या ठिकाणी करतायत आणि त्यांनी एक व्यंगचित्र त्या अनुषंगाने बनवलेलं आहे आणि पक्षाकडे ते मागणी करतायत की जगताप कुटुंब वगळता त्यांनी अन्य पर्यायांचा विचार करायला हवा. त्यामुळं चिंचवड विधानसभेच्या अनुषंगाने महायुतीत आणखी तिढा वाढतच जाताना दिसतोय. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.